नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टीटीके या कंपनीच्या लिक्विड Lavitone H याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, याआधीही आपण टीटीके या कंपनीच्या लिक्विड ओसोमिन आणि पावडर ऑर्कॅल पी याबाबत माहिती घेतलेलीच आहे आणि आपल्यापैकी बऱ्याचशा पशुपालकांनी त्याचा वापर देखील केलेला आहे. सोबतच त्या दोन्ही प्रॉडक्टचे आपण रिझल्ट सुद्धा घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या Lavitone H याबाबत जी माहिती घेणार आहोत या औषधाचे देखील रिझल्ट हे खूप सुंदर आहे. पशुपालक मित्रांनो, या Lavitone H चा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचे असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण काही ज्या बेसिक गोष्टी आहेत त्यांचे जर पालन केले तर पशुपालक मित्रांनो आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये नक्कीच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे ती जर आपण व्यवस्थित ठेवली तर पशुपालक मित्रांनो आपल्या गोठ्यावरील बराचसा खर्च हा कमी झालेला असतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंची जी वाढ आहे ती जर चांगल्या प्रमाणामध्ये झाली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्याला लवकरात लवकर नवीन गायी किंवा नवीन म्हशी आपल्या गोठ्यामध्ये तयार करण्यासाठी मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो आपल्या गोठ्यावरती सर्वात जास्त येणारी समस्या ती म्हणजे इनफर्टिलिटीची. तर यामध्येही पशुपालक मित्रांनो आपण जर आपल्या पशूंना ज्या गोष्टींची गरज आहे ती जर त्या ठिकाणी आपल्या पशूंना दिली तर पशुपालक मित्रांनो या समस्या देखील आपल्या गोठ्यामधून नाहीशा होतात. पशुपालक मित्रांनो, या सर्व समस्यांसाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Lavitone H या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड लॅव्हिटोन या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए दिलेले आहे, व्हिटॅमिन डी दिलेले आहे, व्हिटॅमिन ई आहे, biotin आहे आणि सेलेनियम आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की Lavitone H या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. तर पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपण या Lavitone H औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंची जी हेल्थ आहे ती निरोगी ठेवण्यासाठी या Lavitone H औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे व्हिटॅमिन ई आणि सेलेनियम दिलेले आहे यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे आपले जर पशु वारंवार आजारी पडत असतील तर त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे हे जे आजार आहेत ते कमी होण्यासाठी या Lavitone H या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो.
पशुपालक मित्रांनो, लिक्विड Lavitone H या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जी इम्युनिटी वाढलेली आहे त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा आजार जरी झाला तरी त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्या आजाराविरोधात लढण्यासाठीची जी ताकद पाहिजे ती देण्याचे काम या Lavitone H या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या Lavitone H या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, Lavitone H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी असतील किंवा आपल्या शेळी मेंढी असतील किंवा आपले लहान करड कोकरा असतील त्यांच्यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या Lavitone H या औषधाचा आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे व्हिटॅमिन डी दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम असेल किंवा फॉस्फरस असेल त्याचे जे ॲब्झॉर्प्शन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होतो. त्यामुळे आपल्या पशूंची जी हाडांचा विकास आहे, हाडांची वाढ आहे ती देखील चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या Lavitone H या औषधामुळे आपल्याला मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना प्रजननासंबंधित कुठल्या अडचणी येत असतील, यामध्ये आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या म्हैसमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा ताणतणाव असेल, त्यामुळे जर आपल्याला प्रजननासंबंधित अडचणी येत असतील, त्यांना माजावरती येण्यासाठी अडचणी येत असतील किंवा त्यांना गर्भधारणा होण्यासाठी अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण जर या Lavitone H या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये हे जे स्ट्रेसमुळे आलेली इन्फर्टिलिटीची समस्या आहे तर ती कमी करण्यासाठी या Lavitone H या औषधाचा आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारची इन्फर्टिलिटीची समस्या असेल त्यामध्ये देखील करू शकतो. यामध्येही आपल्याला या समस्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Lavitone H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल, यामध्ये वातावरण बदल असेल किंवा चाऱ्याचा बदल असेल किंवा आपल्या पशूंना कुठला आजार झाला असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर जागा बदल झाला असेल, या कारणांमुळे आपल्या पशूंमध्ये स्ट्रेस हा निर्माण होत असतो. तर पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी जरी आपण या Lavitone H या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या जी समस्या आहेत त्या टाळण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी आपल्याला या औषधाचा फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारची कमतरता आलेली असेल तर ती भरून काढण्यासाठी देखील या औषधामुळे फायदा होतो. सोबतच या औषधामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची जी वाढ आहे ती होण्यासाठी देखील फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांची जी वजनाची वाढ आहे ती जर योग्य प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये खास करून आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील किंवा त्यांची करडं कोकरं असतील यांच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला वजन वाढीच्या समस्या या निर्माण होत असतात. तर पशुपालक मित्रांनो, आपण यांच्यामध्येही जर या Lavitone H या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये त्यांची वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगले फायदे होतील. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Lavitone H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना वारंवार आजारी पडण्याच्या समस्या येत असतील त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी फायदा होतो व सोबतच आपल्या पशूंमध्ये वारंवार या ज्या आजारी पडण्याच्या समस्या आहेत त्या ठीक करण्यासाठी देखील या Lavitone H या औषधामुळे आपल्याला मदत होते.
यासोबतच
पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये देखील करू शकतो. यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो, लिक्विड Lavitone H या औषधाच्या वापरामुळे आपल्या गाभण पशूंना त्यांची जी काशेची डेव्हलपमेंट आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा होतो. यामध्ये आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होतो. सोबतच आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढते, त्यामुळे आपल्या पशूंमध्ये वारंवार जर मस्टायटिसची समस्या असेल तर ती कमी करण्यासाठी या Lavitone H या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या Lavitone H या औषधामुळे आपल्या पशूंच्या काशीची जी मिल्क होल्डिंग कॅपॅसिटी आहे म्हणजेच जी दूध साठवण्याची क्षमता आहे ती वाढण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी देखील या Lavitone H या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील किंवा रेडे असतील त्यांच्यामध्ये जर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो त्यांच्या काशेचा जो आकार आहे तो चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी सोबतच त्यांची जी दुधाची कॅपॅसिटी आहे ती वाढण्यासाठी देखील या Lavitone H या औषधामुळे आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये अवश्य करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतील.
यासोबतच
पशुपालक मित्रांनो, लिक्विड Lavitone H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस हा आजार वारंवार होत असेल त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये त्याची जी इम्युनिटी कमी झालेली आहे ती वाढवण्यासाठी फायदा होतो. सोबतच या आजारामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे ते वाढवण्यासाठी देखील या लॅव्हिटोन एच या औषधामुळे मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर अशा कुठल्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड लॅव्हिटोन एच या औषधाचे आणखी फायदे म्हणजे या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या त्वचेचा जो तजेलदारपणा आहे तो वाढण्यासाठी देखील या लॅव्हिटोन एच या औषधाचा आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना खुरांसंबंधित कुठले आजार असतील किंवा त्यांना त्यांचे शिंगांसंबंधित कुठले आजार असतील तर ते दूर करण्यासाठी देखील या लॅव्हिटोन एच या औषधाचा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले लहान कालवडी रेडी असतील किंवा आपल्या गाभण पशु असतील किंवा आपले दूध देणारे पशु असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, या सर्व पशूंमध्ये या लॅव्हिटोन एच या औषधाचे आपल्याला नक्कीच चांगले फायदे पाहायला मिळतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये करत नसाल तर आपल्याला कुठल्याही अशा समस्या निर्माण होत असतील त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, लिक्विड लॅव्हिटोन एच या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये म्हणजे आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण दहा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये किंवा आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण पाच मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या गाभण कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आठव्या महिन्यामध्ये त्यांना जर या औषधाचा वापर सुरू केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची काशेची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी फायदा होईल, सोबतच त्या काशेची इम्युनिटी वाढण्यासाठी फायदा होईल व आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठीही नक्कीच चांगला फायदा या औषधाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, लिक्विड लॅव्हिटोन या औषधाचा वापर आपण आपल्या कोंबड्यांमध्ये सुद्धा करू शकतो. यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या कोंबड्यांना त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी फायदा होतो, सोबतच त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा जो स्ट्रेस आलेला आहे तो कमी करण्यासाठी फायदा होतो. तसेच त्यांना त्यांची अंड्याचे जे प्रोडक्शन आहे ते वाढवण्यासाठी देखील या लॅव्हिटोन एच या औषधामुळे आपल्याला मदत होते. पशुपालक मित्रांनो, पोल्ट्रीमध्ये या औषधाचा डोस आपण जर देणार असाल तर त्या ठिकाणी आपण पाच ते दहा मिली शंभर पिल्लांसाठी याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो.
पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.